नमस्कार मंडळी, कामगार विभागामार्फत बांधकाम कामगार योजना ही राबवली जाते आणि यातून वेगवेगळे स्वरूपात बांधकाम कामगारांना लाभ दिले जातात. त्यात सामाजिक सुरक्षा असेल, आरोग्यविषयक लाभ असतील, शैक्षणिक सुविधा असतील, आर्थिक लाभ असतील, तर या सगळ्या वेगवेगळ्या लाभांवरती आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रो, सामाजिक सुरक्षा विषयक जे काही लाभ आहेत त्यामध्ये विवाहाच्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्याकरिता 30,000 रुपये, माध्यान्ह भोजन कामाच्या ठिकाणी दुपारी पौष्टिक आहार दिला जातो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, व्यक्तिमत्व विकास पुस्तक संचाचे वाटप, अवजारे खरेदीकरिता 5,000 रुपये मदत, सुरक्षा व अत्यावश्यक संच पुरवणे हा एक सामाजिक सुरक्षा विभागाचा सुरक्षा योजनेतून लाभ दिला जातो. मित्रो, यासाठी शपथपत्र व हमीपत्र योजनेनिहाय तसंच विवाह नोंदणी प्रमाणपत्र विवाह खर्च प्रतिपूर्ती योजनेसाठी द्यावे लागतात. आता आरोग्यविषयक जर आपण लाभ बघायचे झाले तर नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये व शस्त्रक्रियाद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये, गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपये, 75%पेक्षा जास्त अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये, तर व्यसनमुक्ती केंद्रातील उपचारांकरिता 6,000 रुपये लाभाच्या स्वरूपात दिले जातात. यासाठी प्रसूतीचे प्रमाणपत्र, प्रसूती सहाय्य योजनेसाठी गंभीर आजार असल्याचे प्रमाणपत्र उपचारार्थ मदतीकरिता, 75% अपंगत्व असल्याचे प्रमाणपत्र आर्थिक मदतीकरिता, तर व्यक्ती व्यसनमुक्ती केंद्रातून उपचार घेत असल्याचे प्रमाणपत्र, अशी ही कागदपत्रे या आरोग्यविषयक लाभ घ्यायचे असतील तर आवश्यक आहेत. मित्रो, शैक्षणिक लाभामध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 मुलांसाठी इयत्ता पहिली ते सातवी प्रतिवर्ष 2,500 रुपये, आठवी ते दहावी प्रतिवर्ष 5,000 रुपये, इयत्ता दहावी व बारावीमध्ये 50%पेक्षा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये, इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष 10,000 रुपये, पदवी अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष 20,000 रुपये, MSCIT शिक्षण मोफत, वैद्यकीय शिक्षणाकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये, तर अभियांत्रिकी शिक्षणाकरिता रुपये 60,000, शासनमान्य पदविकेसाठी प्रतिवर्ष 20,000 रुपये, पदव्युत्तर पदवीसाठी प्रतिवर्ष 25,000 रुपये अशी भरघोस अशी आर्थिक मदत या बांधकाम कामगार योजनेमधून शैक्षणिक अर्थसहाय्य किंवा शैक्षणिक लाभाखाली दिली जाते. यासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये पाल्याचे शाळेचे ओळखपत्र, 75% हजेरीचा शाळेचा दाखला, किमान 50% गुण मिळाल्याची गुणपत्रिका, दहावी व 11वीची गुणपत्रिका, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, वैद्यकीय अभियांत्रिकी पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी आणि MSCIT उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असे कागदपत्रे आवश्यक आहेत.
मित्रो, आर्थिक स्वरूपाच्या मदतीमध्ये कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास 5 लाख रुपये, नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये, अटल बांधकाम कामगार आवास योजनेत अंतर्गत 2 लाख रुपये अर्थसहाय्य, 50 ते 60 वर्ष वयोगटात मृत्यू झाला असेल तर अंत्यविधीसाठी 10,000 रुपये मदत, मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीस अथवा पतीस प्रतिवर्षी 24,000 रुपये 5 वर्षे ही मदत दिली जाते. गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपये आर्थिक मदत दिली जाते. यासाठी मृत्यू दाखला व ठेकेदाराचे कामावर असल्याचे प्रमाणपत्र आणि प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच या सर्व योजनांकरिता अर्जदाराचा photo, Aadhaar card, ration card, bank passbook xerox, बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र असायला हवं आहे. आता यासाठी अर्ज आपण maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जिल्हा कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे किंवा जी mahabocw.in ही जी अधिकृत वेबसाईट आहे यावरून सुद्धा आपण अर्ज करू शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत या सर्व योजना पोहोचवा, म्हणजे त्यांना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक लाभाच्या ज्या काही या योजना आहेत या योजनांबद्दल माहिती होईल आणि ते सुद्धा त्या योजनांचा लाभ घेऊन त्यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक जीवनमान उंचावू शकतील. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.